मराठा आरक्षण आंदोलन मुंबईतलं तात्पुरतं थांबलं, सगळ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला, परंतु मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाजाची फसवणूक झाली आहे असे बरेचसे व्हिडिओ आता यायला लागलेत. परंतु मला त्या सगळ्यांना एक गोष्ट सांगायची आहे की अजून असं काही झालेलं नाहीये, मराठा समाजाची फसवणूक झालेली नाहीये. जरांगे पाटील हे प्रचंड चाणाक्ष आणि चतुर्बुद्धीचे आहेत, त्यांची अजूनही फसवणूक झालेली नाहीये. नेमकं मराठ्यांच्या पदरात काय पडलंय आणि जरांगेंनी कोणता डाव अजूनही राखून ठेवलाय हेच आपल्याला बघायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. जर आपण आपल्या नेत्यावरती विश्वास जर ठेवला तर त्याचा शेवट हा चांगलाच होत असतो. त्यामुळेच जरांगे पाटलांनी जरी मुंबईच्या आंदोलनामध्ये हैदराबाद गॅझेटियरच्या संदर्भातला जी आर स्वीकारला असेल, त्या जी आर मध्ये काही त्रुटी अजूनही बाकी असतील तरी जरांगे पाटलांचा शेवटचा डाव अजूनही बाकी आहे आणि तो नेमका कोणता बघायचा या व्हिडिओमध्ये. चला तर सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर साधारणतः सत्तावीस ऑगस्टला मराठे मुंबईच्या दिशेने निघाले. तब्बल अठ्ठेचाळीस तासांचा लाखो मराठा बांधवांचा हा प्रवास होता. प्रचंड हाल अपेष्टा, पाऊस सहन करत मराठे मुंबईमध्ये दाखल झाले, आझाद मैदानावरती पोहोचले आणि एवढ्या मोठा प्रवास केल्यानंतरही मराठ्यांच्या वाट्याला काय आलं तर अत्यंत नालायकपणा आला. मराठ्यांचं पाणी तोडल्या गेलं, मराठ्यांचं अन्न तोडल्या गेलं, त्या भागातले हॉटेल बंद करण्यात आले. इतकंच काय, ज्या आझाद मैदानावरती खुद्द मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसलेले होते तिथले लाईट सुद्धा कापण्यात आले. इतका नालायकपणा तिथल्या प्रशासनाने त्यावेळेस केला. परंतु संकटाला घाबरणारे मराठे नसतात, तर संकटाला भिडणारे ही मराठ्यांची खरी ओळख आहे. परंतु devendrafadnavis आणि त्यांचं प्रशासन कदाचित या गोष्टी विसरलेलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पोरांच्या खाण्यापिण्याचे हाल झाले आणि त्यानंतर अवघ्या महाराष्ट्रातून अन्नधान्याचा आणि पाण्याचा पुरवठा मुंबईला झाला. तो इतका झाला की अजूनही कितीतरी टन धान्य मुंबईमध्ये आहे आणि ते आता वेगवेगळ्या ठिकाणी वाटलं जाणार आहे. मराठ्यांची दिलेरी अख्खा महाराष्ट्र लक्षात ठेवल अशा पद्धतीचं ते वातावरण होतं. आणि हे सगळं आंदोलन चालू असताना तब्बल पाच दिवस उपोषण चाललं. एका बाजूला मराठ्यांना खिंडीत गाठण्याचा प्रकार देवेंद्र फडणवीसांनी केला, आंदोलकांचे हाल अपेष्टा करणे जेणेकरून आंदोलक पळून जातील. दुसऱ्या बाजूला प्रशासनाचा दबाव या आंदोलनावरती निर्माण करणे, तिसऱ्या बाजूला माध्यमांचा वापर करून बदनामी या आंदोलनाची करणे, चौथ्या बाजूला कोर्टाचा उपयोग करून कोर्टाच्या आडोशाला सरकार लपून या आंदोलनाला चिरडण्याचा डाव आखणे, या सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्यामुळे कुठेतरी मनोज जरांगे पाटील आणि मराठ्यांना काही तह हे स्वीकारावे लागले, ही वस्तुस्थिती आहे.
कोर्टाचा आदेश होता, बदनामी प्रचंड माध्यमांच्या चॅनल्सवरून चालू होती, मराठ्यांचे प्रचंड हाल तिथे चालू होते, मुंबईचा पाऊस होता, या सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यामुळे आपल्या सोबत आलेल्या समर्थकांची काळजी करणार नाही तो नेता कसला. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा दबाव जरांगे पाटलांवरती होता. आणि अशा परिस्थितीमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या आठ पैकी तब्बल सहा मागण्या या मान्य होत होत्या. त्याच्यामुळे मराठ्यांच्या हाती एक मोठा घास लागणार होता, मराठ्यांच्या पोटामध्ये काहीतरी पडणार होतं आणि त्यामुळे हा जी आर स्वीकारण्यात आला. आता हा जी आर स्वीकारल्यानंतर लागलीच काही तासांमध्येच चर्चा सुरू झाल्या. वेगवेगळे अभ्यासक असतील, वकील असतील, मराठा समन्वयक असतील, त्यांची काळजी सुद्धा ही प्रचंड योग्यच आहे. परंतु तिथली परिस्थिती, एका बाजूला कोर्टाचा आदेश आहे, दुसऱ्या बाजूला चॅनल्सवरती बदनामी आहे, तिसऱ्या बाजूला हे आंदोलन चिरडण्याची प्रशासनाची पूर्ण तयारी झालेली आहे. खूप मोठा पोलीस फाटा, एस आर पी एफच्या तुकड्या, दंगा नियंत्रण पथक, ह्या सगळ्या गोष्टी तिथं दाखल झालेल्या होत्या. जे घरी बसून या गोष्टीबद्दल बोंबलताय त्यांना या गोष्टीचं गांभीर्य कदाचित कळणार नाही, परंतु या सगळ्या गोष्टी तिथे चालू होत्या आणि हा दबाव त्या गोष्टीवरती होता. आणि मग काही तासांनी सगळ्यांनी चर्चा सुरू केली की याचा फायदा होणार नाही, याचं हे होणार नाही, त्याचं ते होणार नाही. परंतु जर तुम्ही म्हणालात तर मी आज इथे दोन गावांमधले असे पुरावे देऊ शकतो ज्यांना आत्ताच्या आत्ता या गोष्टीचा फायदा होणार आहे. काही गावामध्ये सत्तर ऐंशी कुटुंब आहेत, दहा कुटुंबांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय, सत्तरचे पुरावे सापडलेले नाहीये, परंतु यांनी ॲफिडेव्हिट दिलं तर त्यांना मिळणार आहे. सत्तर कुटुंब एका गावातले. काही ठिकाणी बऱ्याच कुटुंबांना मिळालं, काही कुटुंब यांना मिळत नव्हतं, ते यांच्या ॲफिडेव्हिटने आता यांना मिळणार आहे. तर अशा बऱ्याच गोष्टी आहे की त्याचा फायदा होणार आहे. पण शंभर टक्के मराठ्यांना जे पाहिजे होतं, आठ मागण्या ज्या होत्या त्याच्यामध्ये सरसकट मराठा आणि कुणबी एक आहे. त्याच्यानंतर सगळे सोयऱ्यांची जी अधिसूचना काढलेली होती त्याची अंमलबजावणी आणि सातारा गॅझेट, या काही गोष्टी राहिलेल्या आहेत. परंतु आपण हा व्हिडिओ एकदा आता नीट बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला स्पष्ट लक्षात येईल की मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या मागण्यांपासून तसूभरही माघार घेतलेली नाहीये.
मराठा आणि कुणबी एकच या गोष्टीसाठी दोन महिन्यांचा वेळ त्यांनी शिंदे समितीला दिलेला आहे. त्याच्यामुळे मराठा आणि कुणबी एकच ही मागणी सोडा आणि आम्ही तुम्हाला हैदराबाद गॅझेट देतो अशा प्रकारची ही तह हा ही सेटलमेंट झालेली नाहीये, हे मराठ्यांनी समजून घ्या. आणि प्रत्येक युद्ध हे एकाच टप्प्यात जिंकता येत नसतं, ते युद्धाचे काही टप्पे असतात आणि त्या पद्धतीने जर विचार केला तर हैदराबाद गॅझेटियर आणि बाकीच्या ज्या महत्वाच्या मागण्या होत्या मराठा समाजाच्या, त्याच्यामध्ये बलिदान गेलेल्या बांधवांचं कुटुंब उघड्यावरती पडलेलं ही मागणी प्रचंड मोठी होती. प्रत्येक गोष्टीमध्ये समाजाचा स्वार्थ बघण्याऐवजी समाजातल्या ज्या बांधवांनी बलिदान दिलेलं आहे त्यांच्या कुटुंबाचं काय हेही विचार केला पाहिजे. सातारा गॅझेटच्या बाबतीमध्ये राजेंनी शब्द दिलेला आहे की ते मी करून देणार, केसेस मागे घेण्यात आलेल्या आहे, शासकीय नोकरी देण्यात येणार आहे. तर अशा एकूण सहा मुख्य मागण्या मान्य झाल्या आहेत आणि मराठा कुणबी एकच याच्यासाठी दोन महिन्यांचा वेळ दिलेला आहे. जर हे नाही झालं तर काय मराठ्यांनी आणि जरांगे पाटलांनी लिहून दिलंय का सरकारला आम्ही पुन्हा आंदोलनच करणार नाही? यांनी काय कोर्टाला लिहून दिलंय का याच्यानंतर मराठे कधी आयुष्यात आंदोलन करणार नाही? तर असं मुळीच झालेलं नाहीये. त्याच्यामुळे मराठ्यांची फसवणूक झाली, जरांगेंची फसवणूक झाली, या धादांत खोट्या गोष्टी आहेत. मराठे कालही समर्थ होते, आजही समर्थ आहे आणि उद्याही आंदोलन करायला समर्थ असणार आहेत जर या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर. त्याच्यामुळे मराठ्यांची कुठली फसवणूक झालेली नाही. शेवटचा डाव पाटलांनी अजूनही राखून ठेवलेला आहे आणि दोन महिन्यांचा वेळ सरकारला दिलेला आहे. त्या काळात जर मागण्या मान्य झाल्या नाही तर आंदोलनाचं अस्त्र हे पुन्हा उपसल्या जाणार आणि सरकारला जेरीस आणल्या जाईल. आणि या आंदोलनातून मराठे खूप काही शिकलेले आहेत. मराठे शिकले की कोर्टाच्या आडून आपलं आंदोलन दडपण्याचा कसा प्रयत्न होऊ शकतो, पुढच्या वेळेस आपल्या वकिलांची टीम या गोष्टीसाठी काम करेल. माध्यमं कशी बदनामी करू शकता हे मराठे आता शिकलेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आंदोलन करत असताना कोणत्या माकडांना सोबत घेऊन जायचं हे सुद्धा आता आंदोलनाच्या वेळी ठरवलं जाणार आहे. आणि ज्या पद्धतीने सरकारने मराठ्यांना अन्न पाण्या वाचून अडवण्याचा प्रयत्न केला याची व्यवस्था सुद्धा येणाऱ्या काळामध्ये मराठे करतील आणि येणारं आंदोलन हे प्रचंड मोठ्या तयारीनिशी असेल जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर. त्याच्यामुळे मराठे हारले नाहीये, तर मराठ्यांनी योग्य वेळी तह केलेला आहे. या तहामध्ये मराठ्यांच्या पदरामध्ये बरंच काही पडलंय आणि येणाऱ्या काळामध्ये उरलेल्या गोष्टी पदरात पाडण्याची धमक मराठ्यांमध्ये येणाऱ्या दोन महिन्यांमध्ये येणार आहे.
इंग्रजांनी मराठ्यांसोबत तीन युद्ध केले होते, तुमच्या माहितीच तो, आणि तिन्ही युद्धांमध्ये इंग्रजांचा पराभव झाला होता. या तिन्ही युद्धांमध्ये वीस वीस वर्षांचा काळ होता, परंतु त्याच्यानंतर मराठ्यांचा संपूर्ण अभ्यास केल्यानंतर इंग्रजांनी मराठ्यांना नमवलं होतं. भले त्याच्यामध्ये आपल्या अंतर्गत गटबाजी असेल, इतर गोष्टी असेल, सगळ्या गोष्टी असेल, परंतु इंग्रजांनी आपल्यावरती राज्य केलं ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे कुठलीही माघार ही माघार नसते. कुठलाही दिलेला वेळ हा फक्त सरकारला दिलेला वेळ नसतो, तर येणाऱ्या काळामध्ये अजून मोठं आंदोलन बुद्धीने करण्याचा आंदोलनासाठी मिळवलेला वेळ आहे, हे मराठ्यांनी समजून घ्यावं. त्याच्यामुळे जरांगे पाटलांचा अजूनही एक डाव बाकी आहे आणि तो येणाऱ्या काळामध्ये सरकारला कसा जेरीस आणेल ते आपण बघूच. तत्पूर्वी हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर हा व्हिडिओ समाज बांधवांच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवणे ही तुमची जबाबदारी आहे. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.